नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच सोपी, खूपच टेस्टी, पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट तयार होणारे chocolate doughnuts. खूप सोपी रेसिपी आहे आणि लहान मुलांसाठी तर खूपच खास रेसिपी असणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. डोनट्स बनवण्यासाठी इथे मी दीड मोठी वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. तीन चमचे साखरेची पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे आणि एक इनोचं पॅकेट घेतलं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तुम्ही याऐवजी बटरही घेऊ शकता. त्याच वाटीने एक वाटी दही घेतला आहे व एक वाटी दूध घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तरच पुन्हा एकदा इथे दहीचा वापर करायचा आहे. त्यानंतर याचं पीठ मळून घ्यायचं. इथे आपलं डोनटसाठी लागणारं पीठ तयार झालं आहे. थोडंसं तेल लावून हे पीठ एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तासाभरानंतर पीठ चांगलं मुरलं असेल तर इथे आपलं डोनट बनवण्यासाठी पीठ रेडी आहे. त्यानंतर पिठाचा थोडासा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी जाड आकाराचीच लाटायची आहे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पोळी जर का जाड लाटली तरच डोनट अगदी परफेक्ट तयार होतील. त्यानंतर इथे मी डोनट कटर घेतला आहे, त्याच्या साहाय्याने इथे मी डोनट कट करून घेते किंवा असा एक ग्लास घ्यायचा आहे, त्याने सुद्धा आपण डोनटचा आकार देऊ शकतात. त्यानंतर इथे मी छोट्या बॉटलचं झाकण घेतलं आहे, ते मधोमध प्रेस करून अशा पद्धतीचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व डोनट इथे मी तयार करून घेते. डोनट फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटासाठी डोनट फ्राय करून घ्यायचे आहे. प्रत्येकी डोनट फ्राय करण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनिटे लागतात. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत सर्व डोनट फ्राय करून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. फ्राय केलेले डोनट एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही या डोनट्सला चॉकलेटने किंवा साखरेने सुद्धा गार्निशिंग करू शकता. इथे मी चॉकलेटचा वापर करणार आहे, तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम डार्क चॉकलेट घेतलं आहे. सर्वप्रथम डार्क चॉकलेट डबल बॉयलर पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे किंवा कॅडबरी डेअरी मिल्कने सुद्धा तुम्ही चॉकलेट गार्निशिंग करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपलं चॉकलेट मेल्ट झालं आहे. त्यानंतर प्रत्येकी डोनट यामध्ये एका बाजूने डीप करायचं आहे. हे डोनट बनवण्यासाठी इथे मी ना सोड्याचा वापर केला आहे, ना यामध्ये एगचा वापर केला आहे, ना ईस्टचा वापर केला आहे. फक्त दही टाकून आपण हे सॉफ्ट असे डोनट तयार करून घेतले होते. तर सर्व डोनट इथे मी चॉकलेटने गार्निशिंग करून घेतले आहे. त्यानंतर थोडेसे स्प्रिंकल यावर टाकायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच चविष्ट chocolate doughnuts. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.